श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये महिलांनी आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी आणि आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, मुलांच्या भविष्यासाठी महिलांनी अवश्य हे जे काही उपाय आहेत तर ते अवश्य करा. कारण बहात्तर वर्षांनी श्रावण महिन्याला असा शुभ संयोग जुळून आलेला आहे, त्यामुळे हे उपाय अवश्य करून बघा, याचा तुम्हाला लाभ शंभर टक्के होईल. आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी आणि भरभराट होण्यासाठी त्याचे भाग्य त्याला साथ जर देत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल तर श्रावण महिन्यात ही कामे आहेत तर ती अवश्य करून बघा. त्यामुळे त्याच्या कामामध्ये त्याला यश नक्कीच भेटेल. तुमच्या घरात सुख समृद्धी येईल, तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल, तुमच्या परिवारावर कोणत्याही प्रकारचे संकट, अडचणी, समस्या या येणार नाहीत आणि माता पार्वती आणि महादेवांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. चला जाणून घेऊया की कोणते आहेत ते उपाय. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तरच व्हिडिओला लाईक करा आणि हर हर महादेव अशी कमेंट करायला विसरू नका. तर बघा, श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर बघा, श्रावण महिन्यामध्ये आपण सर्वांनी सकाळीच लवकर उठायचं आहे. त्याचप्रमाणे आपण आंघोळ करतो त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून आंघोळ करायची आहे किंवा काळे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. तसेच सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये शिवलिंग असेल तर एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं तुम्ही दूध टाका आणि ते दूध आहे ते पाणी आहे तर ते कलशातील पाणी आहे तर ते तुम्ही महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करा. जर तुमच्या जवळपास मंदिर असेल तर तुम्ही मंदिरामध्ये गेला तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही महादेवांना अभिषेक करायचा आहे. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय आपण श्रावणात म्हणजे पंधरा दिवस तरी करावा लागेल. यामुळे तुमच्या पतीला नोकरीमध्ये बढती मिळेल किंवा जर नोकरी लागत नसेल तरी देखील नोकरी लागू शकते किंवा काही त्यांना अडचणी असेल, समस्या असेल त्या देखील दूर होण्यास मदत होईल, त्यांची प्रगती ही लवकरात लवकर होईल. तसेच बघा, श्रावण महिन्यामध्ये तुम्ही काही दान देखील करू शकता किंवा जर तुम मंदिर असेल तर मंदिरामध्ये देखील तुम्ही घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी ही येत असते. तसेच बघा, करिअरमध्ये येणारे अडथळे ही दूर होतात. जर शक्य असेल तर तुम्ही एखादी छोटीशी घंटा तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये नक्कीच दान करा. तसेच महादेवांच्या मंदिरामध्ये तुम्ही भस्म देखील दान करावे. ते एखाद्या बांबूच्या पत्रात भस्म दान केल्याने जीवनात अपार यश मिळते. विशेषतः श्रावण महिन्यात पती पत्नीने एकमेकांची प्रेमाने राहायचं आहे, भांडण वगैरे करायचं नाही, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. तसेच बघा, संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात दिवा लावायचा आहे आणि त्यात हिरवी वेलची टाका. यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी सोबतच धनधान्यही भरपूर येईल. जर जवळपास कुठे महादेवाचं मंदिर असेल तर नित्यनेमाने असं करा. तसेच बघा, श्रावणात विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात. आपल्या पतीच्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी हिरव्या बांगड्या दान देखील तुम्ही करू शकता. हे दान तुमच्यासाठी खूपच भाग्यवान ठरेल. यासोबतच तुम्ही देवी पार्वतीला लाल बांगड्या अर्पण केल्यास तुमच्या पतीला विशेष त्याचे लाभ हो, हो, होतील. तसेच तुम्ही माता पार्वतीला शृंगाराचं जेवढं साहित्य आहे तर ते देखील तुम्ही अर्पण करायचं आहे. यामुळे महिलांना अखंड सौभाग्य प्राप्त होत असतं आणि म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये महिलांनी हिरव्या बांगड्या ह्या अवश्य घालायच्या आहेत, कारण हिरवा रंग हा माता पार्वतीला अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच तिचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करून घेण्यासाठी किमान दोन तरी बांगड्या तुम्ही हिरव्या अवश्य घालायच्या आहेत. हा उपाय कर करताना फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी. घरी असलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी कोणत्याही वारी तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ही सुपारी आहे तर तुमच्या देवघरात ठेवावी. देवघरामध्ये ठेवल्यानंतर त्या सुपारीला तुम्हाला हळदी कुंकू आणि अक्षता फूल वाहून तिची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. अगरबत्ती अगरबत्ती दाखवायची आहे, दिव्याने ओवाळायचं आहे. त्यानंतर ती सुपारी सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र याप्रमाणे आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आहे आणि त्यानंतर एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे आणि ती सुपारीची पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजा दरवाजावर बांधायची आहे. ती सुपारी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर डाव्या किंवा उजव्या बाजूस बांधू शकता, पण दरवाजाच्या आतल्या बाजूस बांधायची आहे, म्हणजे बाहेरून कोणाला दिसणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला ती सुपारी मुख्य दरवाजावरती बांधायची आहे. त्यामुळे बघा, तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती ही तुमची बळकट होईल, घरात सुख समृद्धी शांती नांदेल. हा उपाय महिलांनी अवश्य करावा. यामुळे तुमच्या पतीची तर प्रगती होईल, त्यासोबतच मुलांची देखील प्रगती होईल, घरामध्ये धन हे आकर्षित होईल, तसेच धनधान्याची कमतरता देखील कधीही भासणार नाही. माता अन्नपूर्णाची देखील विशेष कृपा तुमच्यावर राहणार आहे. तसेच बघा, घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करा. याने तुमच्या जीवनातील सगळे ग्रह शुभ होतील आणि मग त्यांचे शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच मिळतील. तसेच बघा, पिवळ्या रंगाच्या वस्तू देखील आपण दान करायच्या आहेत.
यामुळे नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू तुम्ही दान करायच्या आहेत. उदाहरणार्थ बघा, केळी, पिवळी मिठाई असेल तर ती देखील तुम्ही दान करू शकता. कारण बघा, श्री हरी विष्णूंना पिवळी फ फळे, पिवळी मिठाई, जेवढ्या पिवळ्या वस्तू आहेत तर ते त्यांना अतिशय प्रिय आहेत. आणि चातुर्मास देखील सुरू झालेला आहे, तर आपल्याला श्री हरी विष्णूंची देखील भरपूर अशी सेवा करायची आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीची देखील आपल्याला कृपा आशीर्वाद त्यांचा मिळवण्यासाठी त्यांची देखील आपल्याला सेवा करायची आहे. आणि हे जर उपाय आपण केले, विशेषतः विवाहित महिलेने हे जर उपाय केले तर तिच्या पतीची प्रगती होईल, तिच्या मुलांची देखील प्रगती होईल, घराची भरभराट होईल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहील. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या पवित्र श्रावण महिन्या महिन्यामध्ये महिलांनी अवश्य ही कामे करायची आहेत. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.